नमस्कार मराठी भक्तिसागर मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आज आपण सोमवारच्या शिवमुठीची कहाणी पाहणार आहोत आटपाट नगर होत तिथं एक राजा होता त्या राजाला चार सुना होत्या तीन आवडत्या होत्या एक नावडती होती नावडत्या सुनांचा तो चांगला प्रतिफाळ करी नावडतीला जेवायला उष्ट नेसायला जाडं भरड राहायला गुरांचं बेड दिलं गुराख्यांचं काम दिलं पुढं श्रावण मास आला पहिला सोमवार आला ही राणी गेली नागकन्या देवकन्यांची भेट झाली त्यांना विचारलं बाई बाई कुठं जाता महादेवाच्या देवळी जातो शिवमुठ पाहतो वाहतो यानं काय होतं व्रताराची भक्ती होते इच्छित कार्य सिद्धीत जात मुलं होतात नावडती माणसं आवडती होतात वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते मग त्यांनी हिला विचारलं तू कोणाची कोण मी राजाची सून तुमच्याबरोबर वर येते त्यांच्याबरोबर देवळात गेली नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या नावडती म्हणाली काय बयानो वसा वसता आम्ही शिवमुठीचा वसा वसतो त्या वशाला काय करावं मूठ चिमट बुरता मुठ चिमूट तांदूळ घ्यावे शिवराई सुपारी घ्यावी गंध फूल घ्यावं दोन बेलांची पानं घ्यावी मनोभावे पूजा करावी हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेव माझी शिवमुठ ईश्वरा देवा साऱ्या सासू सासऱ्या दिराभावा नंदाचावया भ्रतारा नावडती आहेत ती आवडी कर रे देवा असं म्हणून तांदूळ व्हावेत संध्याकाळपर्यंत उपवास करावा उष्टमाष्ट खाऊ नये दिवसा निजू नये उपास नाही निभवला तर दूध प्यावं संध्याकाळी अंघोळ करावी देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं हा वसा पाच वर्ष करावा पहिल्या सोमवारी तांदूळ दुसऱ्या सोमवारी तीळ तिसऱ्या सोमवारी मूग चौथ्या सोमवार सोमवारी जवस आणि पाचवा आलं तर सातू सातू शिवमुठा शिवमुठीकरता घेत जावे पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकांनी देवकन्यांनी देव दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली सारा दिवस उपवास केला जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं ते तिनं गाईला घातलं शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन तशी झोपली पुढं दुसरा सोमवार आला नावड तिनं घरातून सर्व सामान मागून घेतलं पुढं रानात जाऊन नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेव माझी शिवमुठ ईश्वरा देवा सासू सासऱ्यांना दिराभावांना नंदाजावांना व्रतारा रावडती आहे ती आवडी कर रे देवा असं म्हणून तीळ वाहिले सारा दिवस उपवास केला शंकराला बेल वाहिला दूध पिऊन निजून राहिली संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं तुझा देव कुठे आहे नावडतीने जबाब दिला माझा देव फार लांब आहे वाटा कठीण आहेत काटेकुटे आहेत साप वाघ आहेत तिथं माझा देव आहे पुढं तिसरा सोमवार आला पूजेचं सामान घेतलं देवाला जाऊ लागली घरची माणसं माग ला चालली नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू मनु लागली नावडतीला रोजचा सराव होता तिला काही वाटलं नाही यांना काटेकुटे पुष्कळ लागले नावडतीची दया आली आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे नावडतीला चिंता पडली देवाची प्रार्थना केली देवाला तिची करुणा आली नागकन्या देवकन्या ह्यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं रत्नजडितांचे खांब झाले स्वयंभू महादेवाची पिंडी झाली सगळ्यांनीच देवाचं दर्शन घेतलं नावडती पूजा करू लागली गंध फूल वाहू लागली नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेव माझी शिवमुठिश्वरा देवा सासू सासरांना दिरा भावांना नंदाजावांना भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून शिवाला वाहिले राजाला मोठा आनंद झाला नावडतीवर प्रेम वाढलं दागिने दा, दागिने दिले गेले खुंटीवर पागोट ठेवून तळ पाहायला गेला नावडतीची पूजा झाली पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली इकडे देऊळ अदृश्य झालं राजा परत आला माझं पागोटो देऊळी राहिलं देवाकडे आणायला गेला तो तिथं एक लहान देऊळ आहे तिथं एक पिंड आहे वर आपण केलेली पूजा आहे जवळ खुंटीवर पागोटे आहे तेव्हा त्याने सुनेला विचारलं हे असं कसं झालं माझा गरिबाचा हाच देव मी देवाची प्रार्थना केली त्यानं तुम्हाला दर्शन दिलं सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं नावडती होती ती आवडीची झाली जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ व संपूर्ण जर ही कहाणी आवडली असेल तर कमेंट जरूर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा